Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लवकरच सोलापूर विमानतळ आणि पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. गुरुवारी सकाळी त्यांचा सोलापूर विमानतळावर आगमन झाला. गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी सोलापूर विमानतळ आणि पाणी प्रश्नासह अनेक विषयासंदर्भात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार राम सातपुते यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूरच्या सोलापूरच्या विमानसेवेचा जो प्रश्न आहे आम्ही अंतिम टप्प्यात आणलेला आहे. चिमणीचा प्रश्न ऐरणीवर आहे. मला माहिती आहे तुम्ही तेच विचारतात, मी स्वतः त्याचा पाठपुरावा करतोय आणि आता नोटीस देखील दिलेली आहे. <clears throat> लवकर त्या संदर्भातली कारवाई तुमच्या मनासारखी किंवा सोलापूरकरांच्या मनासारखी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. दुसरं काय विचारलं?
पाण्याचा समांतर जलवाहिनीचा प्रश्न निकाली निघत नाही.
हा, समांतर जलवाहिनीचा प्रश्न आता निकाली निघालाय. त्यातले सगळे प्रश्न आता सोडवलेले आहेत. लवकरच त्याचं काम आता सुरू होऊ शकेल. आता त्यातल्या अडचणी संपलेल्या आहेत. आनंद होतोय ज्या अरविंद केजरीवालांनी पवार साहेबांबद्दल असे असे शब्द वापरले होते की मी वापरू शकत नाही, म्हणजे त्यांचे व्हिडिओ आता सर्क्युलेट होत आहेत. आता त्यांच्याकडे ते चालले आहेत. उद्धव ठाकरेंबद्दल ते काय बोलले होते हे आपण बघितलं. उद्धव ठाकरे किंवा शिवसेना अरविंद केजरीवालांबद्दल काय बोलली होती हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता ते सगळे एकत्रित येत आहेत. मोदी विरोध करण्याकरता हे सगळे लोक एकत्रित होत आहेत. पण यांनी किती विरोध केला तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा की माननीय मोदीजींवर जनतेचा विश्वास आहे. खरं तर या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे, आजच माननीय मोदीजी एक परदेश दौरा करून परत आले आणि भारताचा मान सन्मान काय आहे हे या परदेश दौऱ्यामध्ये आपण बघितलेलं आहे. ज्या प्रकारे पापुआ न्यू गिनी या ठिकाणी त्यांचं स्वागत झालं आणि त्यांना त्या देशाचा सर्वोच्च सन्मान मिळाला. फिजी देशाने आपला सर्वोच्च सन्मान त्यांना दिला. ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी त्यांना बॉस म्हटलं आणि अमेरिकेचे पंतप्रधान अमेरिकेचे राष्ट्रपती असं म्हणाले की मोदींची सिग्नेचर मला घ्यायची आहे आणि मोदींचा कार्यक्रम घेतला तर पासेस कसे द्यायचे असा प्रश्न आमच्यासमोर तयार होतो. ज्या प्रकारे परदेशामध्ये मोदीजींना रिसेप्शन मिळालं आहे, परदेशातल्या लोकांनी आणि भारतीयांनी ज्या प्रकारे त्यांना डोक्यावर घेतलं आहे, आपला नेता, आपल्या देशाचा नेता, वैश्विक नेता झालेला आज आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचा खरोखर सगळ्यांना आनंद झाला पाहिजे. पण तो काही लोकांना आनंद होत नाही आहे, काही लोकांच्या पोटात दुखत आहे. त्यांच्या किती पोटात दुखलं तरी मोदीजी हे वैश्विक नेते झाले आहेत, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.